संपूर्ण महाराष्ट्रात गणपती बाप्पाचं मोठ्या थाटामाटात स्वागत केलं जात आहे. सुख, शांती, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असलेला विघ्नहर्ता श्री गणेशाचे शुक्रवारी भाद्रपद शुद्ध चतुर्थीला म्हणजेच गणेश चतुर्थीला आगमन होत आहे. नाशिकच्या Sardar Chowk मित्रमंडळाचा गणपती बाप्पाचा आगमन सोहळा पार पडलाय. ढोल ताशाच्या गजरात बाप्पाचं आगमन झालेलं आहे. भव्य देखावे आणि सूचक संदेश हे या मंडळाचे वैशिष्ट्य आहे. बाप्पाच्या आगमन सोहळ्यात पारंपरिक वेशभूषेत महिलाही सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. शतक महोत्सवी वर्षानिमित्त Sardar Chowk मित्रमंडळाच्या वतीने अनेक कार्यक्रम आयोजित सुद्धा करण्यात आले.
Sardar Chowk मित्रमंडळ हे पंचवटी आणि नाशिकमधलं 1925 साली स्थापन झालेलं मंडळ आहे. यंदा हे मंडळाचं शतक महोत्सवी वर्ष आहे. टिळक जेव्हा नाशिकला आले त्याच्यानंतर नाशिकच्या गणेशोत्सवाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर स्वातंत्र्य लढ्याच्या काळात त्यांनी समाज प्रबोधन आणि स्वातंत्र्य लढ्याच्या प्रेरणेतून हे सगळे कार्यक्रम उपक्रम घेतले आणि गणपतीचे हे केले. त्यानंतरच्या काळात आपण धार्मिक देखावे आणि मोठमोठे चलचित्र यांची परंपरा नाशिकमध्ये आणली आणि आज आम्हाला आनंद होतोय की आम्ही आज शतक महोत्सवी वर्ष साजरा करत आहोत.